आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you. ब्रह्मांडीय ऊर्जा आणि एंजल्स थेरपी, डाउजर या सगळ्या गोष्टींचं काय जिबू सिम्बॉल अरे हा एंजल नंबर्स काय तुम्हाला अनुभव आला तर शेअर करा. बोला सीमाताई.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना. एंजल हा कोर्स माझा अचानकच झालेला आहे. अचानक म्हणजे टॅरो कोर्स झाल्यानंतर काय मनात आलं आणि म्हटलं एंजल आपल्याला चांगले मदत करतील असं मनातूनच वाटायला लागलं, म्हणून मी केला. पण जेव्हापासून मी एंजल सुरू केला त्याच्या 2-3 दिवसांनी मला शारीरिक त्रास व्हायला लागले. दाढदुखी, डोळ्याचं हे रांजणवाडीसारखं, नंतर असं उष्णतेचे बरेच प्रकार, कान दुखणे अचानकच. आणि सगळं मी हिलिंग स्वरूपात माझी मी मोकळी झाली. आणि नंतर काय झालं, पाऊस थांबत नव्हता आणि शेतीची कामं रखडलेली होती, त्यामुळे ते पेंडुलम जसं आलं तसं त्याला विचारलं की आज पाऊस येणार आहे का, म्हणजे तर त्याने नो म्हणून सांगितलं. मला समजलंच नाही. मी मिस्टरांना म्हणलं नो म्हणतंय ते, तर म्हणले मग लाग कामाला, नो म्हणतंय म्हटल्यानंतर. मग मला समजलं हा पेंडुलम कशा पद्धतीने कार्य करतोय आणि माझं काम पण झालं. आणि एकदम शांत नदीचा प्रवाह कसा एकदम संथ गतीने असतो की नाही, असं माझं आत्ता जीवन सुरळीत चालू आहे. त्यामुळं एंजलचे खूप खूप धन्यवाद. एंजल सुद्धा प्रत्येक गोष्टीत मदत करण्यास तयार असतात, हा मी जास्त अनुभव घेतलेला आहे. आणि हे जास्त मी शेतीच्या कामासाठी ह्याचा मी जास्त वापर करू शकते, ही मला फुल गॅरंटी आहे असं आहे. आणि आळस येत नाही, कंटाळा येत नाही. एवढं कामाचा व्याप वाढलाय आता दिवाळी आल्यामुळं, पण माझी एकदम छान आणि जागरण सुद्धा भरपूर होतंय, पण मला अजिबात त्रास होत नाही. ह्यातच मी धन्य झालेली आहे. खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे की तुम्ही आम्हाला हे ज्ञान दिलं. Thank you universe, thank you angel.
खूप छान, खूप छान.
<laughs>
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. हा अलका.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना. मी एंजलमध्ये आल्यानंतर खूप छान अनुभव आले आहे. पहिला तर अनुभव असा की मी एंजलला जोडल्यानंतर 2-3 दिवसामध्ये ना माझा आहे ना डाव्या साईडचा पाय खूप दुखत होता, इतका दुखत होता का पण मी ठरवलं का मी रेकी हिलर आहे तर मी दवाखान्यामध्ये नाही जाणार. मी स्वतः एंजलला हे केलं, प्रार्थना केली आणि माझा पाय एकदम असा क्लिअर आणि मी चांगल्या प्रकारे व्यायाम करू शकते. मी एंजलचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि माझी तोरडी किती दिवसाची मला भेटतच नव्हती. मी काल पेंडुलमचं नाव माझ्या सुमित ठेवलंय मॅम मी. आणि मला त्यांनी ना म्हटलं माझ्या तोरड्या कुठे ठेवल्या आहे, मला काल माझ्या तोरड्या सापडल्या दुपारी 2 वाजेला. मी पेंडुलमचे खूप खूप धन्यवाद मानते. मला रेकीमध्ये आल्यानंतर खूप काय मिळाले, माझं जीवनच सुखी बदल झालाय, माझ्या जीवनामध्ये खूप खूप बदल झालाय, मी खूप आनंदी आहे. आणि माझं माहेर सासर दोन्हीही जोडल्या गेलेलं आहे. मला जे पाहिजे आहे मी स्वतः मनातून जर जे मागितलं मला भेटत आहे आणि हे रेकीमुळे आलेलं आहे. आत्मा नमस्ते सर्वांना, एवढं सांगू शकते. मॅडमचे तर खूप कोटी कोटी धन्यवाद. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात पर तस्मै श्री गुरुवे नमः. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. <laughs> खूप छान, खूप छान. तोरड्या सापडल्या. हा बघा आता चार जण काय सांगतात तर बघ कोणाचं काही, कोणी पाणी शोधलं, पाणी येतं का हे विचारलं. बघा आयुष्याचा केवढा मोठा एका दिवसाचा तो प्रश्न, मी हे करू की नाही, कारण शेतीवाल्यांसाठी खूप महत्वाचं असतं. तोरडी शोधली. आता कोणाचं नाव होतं? वैजयंती. माईक सुरू.
आत्मा नमस्ते मॅडम. एंजलचा तर नाही उपयोग केला अजूनही, पण काल पेंडुलमचा उपयोग केला होता.
आत्मा नमस्ते.
म्हणजे मिस्टरांची तब्येत खराब होती जरा, तर विचारलं तर ते क्रिटिकल दाखवत होतं आणि नंतर म्हणजे हे दाखवलं की व्यवस्थित होईल का म्हणून विचारलं परत, तर हो म्हणून सांगितलं व्यवस्थित, तर व्यवस्थित आहेत आता ते. धन्यवाद मॅडम.
बर.
कार्यक्रमामुळे काही करताच आलं नाही 2-3 दिवसात.
बर. हा हा, डावजरचा उपयोग करायचा राहिला आहे ना. हा, होईल होईल, करा करा.
धन्यवाद मॅडम.
ओके, तरीही एंजल्स बऱ्याच गोष्टींना तुम्ही द्या अजूनही. हा, भरपूर अनुभव आहेत घेण्यासारखे, भरपूर आहेत. द्राक्षायणी या 15
आत्मा नमस्ते मॅडम. 15 दिवसात भरपूर फरक पडलेला आहे एंजलच्या क्लासमुळे. खरंच म्हणजे जिथं मी आता रेकी ग्रँड मास्टर तर सगळ्यांशी लांब झालेली, एंजलमुळे भरपूर जणांशी जवळीक झाली. चांगली होती म्हणजे बरोबर आणखी चांगली एंजल भरपूर जणांच्याकडून पण, आणि जे अपेक्षित नव्हतं त्यांनी पण मला मदत केली. आणि एंजल मेडिटेशन करताना खूप छान अनुभव येत होते. म्हणजे जे कधी अजून आले नव्हते ते ह्या वेळेला एंजलच्या मेडिटेशन मधून मला भरपूर वेगळं होत होतं. त्यानंतर डेकचा पण वापर मी करत आहे आणि कालच माझं बरोबर पेंडुलम आलेलं आहे. मग त्यांचं नाव मी प्रिया ठेवलंय आणि बघूया ट्राय करूया म्हणून मी ट्राय केलं आणि छान त्यांनी पण अट्टमन न घेताच उत्तर दिली मला. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी आहेतच.
आहेच आहेच आहेच, कायम आहे. किती सुंदर, किती छान आहे ना. हा, तर असा प्रयोग करत राहा. काल विद्या तुमच्याकडे रेंज गेली होती, आता तुम्ही पटकन बोलू शकता. चौधरी. हा, आणि रेंज जात असेल तर तुम्हाला व्हिडिओ बंद करून बोलायचं, फक्त घाई.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
मॅडम, मी ग्रँड मास्टर झाले, एंजल थेरपिस्ट म्हणून जॉईन आहे आता. तर मला पण खूप छान अनुभव आले आणि इतरांचे पण ऐकून खूप छान वाटतंय. मी माझ्या नोट्स होत्या, म्हणजे पेंडुलमचा उपयोग मी असा केला की नोट्स माझ्या बेडरूममध्ये ठेवल्या होत्या मी, पण त्या मला सापडत नव्हत्या. मग खूप शोधल्यानंतर मी पेंडुलमला विचारलं हॉलमध्ये आहे का, तर नाही म्हणून उत्तर आलं. आणि नंतर मग बेडरूममध्ये आहे का, तर पेंडुलमने हो सांगितलं. मग दिशा विचारली आणि तेव्हा मग खरंच शोधलं तर त्या नोट्स सापडल्या, कारण त्याच्यावर कपडे ठेवले गेलेले होते, त्यामुळे ते किती पण शोधल्या तर सापडतच नव्हत्या. पण मग म्हटलं पेंडुलमने सांगितलं तर इथेच असतील, तर खरंच मला त्या नोट्स सापडल्या मॅडम. आणि दुसरा अनुभव असा की केस माझे <laughs> थोडे मध्ये मध्ये ना पांढरे झाले होते, तर एवढं हे करायचं वेळ नसतो काळे वगैरे करायला, तर स्विच वर्ड म्हणते मी रोज, त्यामुळे स्विच वर्ड रोज असं माझं म्हणत असते मी वेणी वगैरे घालताना. तर खूप म्हणजे खूप छान रिझल्ट आलेला आहे मला. खूप 2-3च केस पांढरे राहिलेले आहे आता, बाकी सगळे काळे झालेले आहे. जास्त नव्हते पण जे होते ते खरंच काळे झालेले आहे. हा खूप छान अनुभव आलेला आहे मला केसांचा.
सांगा सगळ्यांना आवर्जून की पांढरे केस काळे करण्यासाठी, हा पुन्हा सांगा सगळ्यांना की पांढरे केस काळे करण्यासाठी स्विचवर्ड आहे आपल्या नोट्स मध्ये दिलेला, तो वापरा.
<laughs> ट्राय करून बघितला मी.
तुमच्याजवळ खजिना दिलेला आहे, तुम्हाला फक्त त्याचा उपयोग करायचा आहे.
हो, मी आईला विचारलं होतं. म्हटलं मला व्यवस्थित दिसत नाही, म्हटलं तू सांग मला आता. आई म्हणे हो म्हणे झालेले आहे म्हणे काळे केस. <laughs>
हम्म.
आणि एक शाळेमध्ये जाताना एका दिवशी काय झालं की कृतज्ञतेचा आपला क्लास चालू होता ना, तर मी गाडीवर जाताना कृतज्ञता व्यक्त करतच जात होते खरं तर आपल्या सूर्यदेवतेची, कारण सकाळी जात होते मी की एवढा प्रकाश दिला देता बुवा, ऊर्जा देतात असं म्हणत चालले होते. तर सूर्याकडे असं बघत होते मी, <clears throat> तर मला असं पिवळ्या रंगाचं असं हे दिसलं प्रकाश सूर्याजवळ, असं खूप असा पिवळ्या रंगाचा, पण ते काय होतं मला काही माहिती नाही, पण एवढा आनंद होत होता त्याच्याकडे बघून की माझ्या सोबत सोबत चालतोय तो. आणि मला असं वाटलं की नाही, एंजल माझ्या सोबत आहेत, म्हणजे आनंद असा आतून आतून आनंद होत होता मला. आणि थोडं वळण आहे पुढे असं, तर वळण अशी बैलगाडी जात होती पुढे, वळण असल्यामुळे ती मला दिसली नाही. मग आता एकदम जवळ येऊन गेली बैलगाडीच्या गाडी, मग आता काय करायचं मला समजत नव्हतं. तर थोडासा धक्का त्या बैलगाडीला लागला माझ्या गाडीचा आणि गाडीला थोडंसं क्रॅच पण झालं, पण मी जशीची तशीच होते, मला काहीच कळालं नाही की हा म्हणजे हल्ली पण नाही, मी जशी बसलेली ना तशीच होती. आणि त्यामुळे खूप धन्यवाद मानले मी. काहीच झालं नाही गाडीला, फक्त थोडंसं हे झालं, पण देवाचे खूप धन्यवाद मानले <laughs> कारण आनंद खूप होता आतून, तर मला काहीच जाणवलं नाही.
खूप छान अनुभव आले मला. आणि आता सध्या तर आत्ता दिसायला लागले मॅडम मला एंजल. <laughs> मग मी त्याचा अर्थ शोधते. पहिले दिसायचे नाही मला, सगळे की एंजल नंबर दिसतो दिसतो, पण मला दिसत नव्हते.
एंजल नंबर नाही दिसायचे.
पण आता आता दिसायला लागले. मग मी अर्थ शोधते त्याचा, दिसले की शोधते.
नक्कीच.
आता शोधते.
एकच आकडा आपल्याला जर वारंवार दिसला तेव्हा तो आपल्यासाठी महत्वाचा असतो, लक्षात घ्यायचं.
आणि ऊर्जा हो, आणि तो एंजल नंबर दिसला की असं वेगळंच वाटतं मॅडम, खूप असं आतूनच आनंद होतो की काहीतरी आहे बुवा आपल्या आयुष्यामध्ये एंजल्स, असं जाणवतं आपल्याला.
हो. नक्कीच.
हो मॅडम, तुम्ही एंजल बदलून आमचं आयुष्य आले आणि आमचं आयुष्यच बदलून गेलं. <laughs> खरंच खूप आले.
सगळ्यांचंच आयुष्य ऊर्जेने बदललं आहे. आपण माध्यम झालो आहे.
आणि आयुष्य आता म्हणजे असं.